नमस्कार, मी रुपाली लोंढे, महाराष्ट्र प्रदेश महिला संघटन माजी सचिव. अ, मी आपणास हे कळू इच्छिते की अ, महाराष्ट्र डाटा एंट्री ऑपरेटर आरोग्य विभागातील अ, मध्यंतरी आपल्या सर्वांसमोर फेसबुक पास फेसबुकच्या मार्फत किंवा मीडिया मार्फत आपणास अ, मी प्रत्येक वेळी दाखवत होते की नाग इथे आझाद मैदानावर कित्येक दिवस आंदोलन सुरू ठेवले होते. आजचा एक्क्याऐंशीवा दिवस आहे. त्याच्यात मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही नागपूर येथे उपोषणाला उपोषणामध्ये बसलो होतो आणि आझाद मैदानावर आम्ही पुन्हा आहोत. जरांगे पाटील साहेब यांचा मराठा आंदोलनाचा भव्य मोठ्या मूर्तीने इथे येणार आहे आणि त्यासाठी काही काळापुरती हे आंदोलन आम्ही आज इथे स्थगित करत आहोत. येणाऱ्या अठरा तारखेनंतर पुन्हा हे आंदोलन तसंच कंटिन्यू चालू राहणार आहे. काही डाटा एंट्री ऑपरेटर मुलं यांना कंपनीने रिक्वेस्ट केल्यानंतर ते कामाला सुद्धा लागली आहेत आणि अजून आठशे पंचेचाळीस मुलांचा प्रश्न आहे, तोही आम्हाला सोडवायचा आहे. त्यासाठी येणाऱ्या अठरा तारखेनंतर पुन्हा आम्ही हे आंदोलन अशाच प्रकारे सुरू ठेवणार आहे. आणि आतापर्यंत या मुलांसाठी आम्हाला सहकार्य केलं ते आमचे माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय रोहिणीताई खडसे व आदरणीय मेहबूबभाई शेख व आदरणीय सलील देशमुख साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब व आदरणीय सक्षणाताई सलगर यांनी ताईने शब्द दिलेला आहे की आतापर्यंत जेवढे जे उर्वरित मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही आपल्या राष्ट्रवादी परिवाराकडून गप्प बसणार नाही आहोत. त्यांच्या सुद्धा कामाच्या रूपरेषेसाठी किंवा त्यांची जी मागणी आहे आणि त्यांना सुद्धा जॉईन करण्यासाठी आम्ही पुढेही प्रयत्न सुरू ठेवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
माझे सचिव, महिला सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजचा एकशे एक्क्याऐंशीवा दिवस आंदोलनाचा असताना त्यांच्या वतीने, त्यांच्या सहकार्याने आम्ही तात्पुरती का होईना स्थगिती देत आहोत. आणि मला ही स्थगिती घेत असताना दुःख वाटतंय की आम्हाला कुठे ना कुठे आंदोलन मागं घ्यावं लागतंय आणि आम्ही पुन्हा त्याच लढ्याने, त्याच संघर्षाने पुन्हा पंधरा सोळा तारखेला किंवा सतरा तारखेला आम्ही ह्याच आझाद मैदानावरती बहुसंख्येने हे आंदोलन सुरू ठेवू.